सैन्य दलातील जवानांप्रती लोकांमध्ये आत्मीयता वाढत असून देशसेवा करून घरी परतणाऱ्या सैनिकांना जनता सॅल्यूट ठोकत आहे. अख्खं गाव सेवानिवृत्त सैनिकांच्या स्वागतासाठी सज्ज होत असून अनेक जण सेवानिवृत्त सैनिकांची सवाद्याशी मिरवणूक काढून स्वागत करण्यात येत आहे. अशीच प्रथा तालुक्यातील पास्ते येथील सेवानिवृत्त सैनिक सतीश शरद कुटे यांचे आयोजक मित्र व ग्रामस्थांनी मिळून मिरवणुकीने स्वागत करत त्यांना अनेकांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. 17 वर्ष देशसेवा करून घरी परतणाऱ्या सतीश कुटे यांच्या स्वागतावेळी अनेकांचे डोळे पाणावले होते. तालुक्यातील पास्ते येथील भूमिपुत्र सतीश शरद कुटे हे 2005 साली सैनिक म्हणून देशसेवेत रुजू झाले. त्यांचे ट्रेनिंग बंगळुरू येथे पूर्ण झाले. त्यांची पहिली पोस्टिंग ही मथुरा येथे झाली. त्यानंतर त्यांनी जम्मू येथील पुंज, पंजाब येथील पटियाला, नागालँड येथील भीमापूर, जम्मू येथील उदनपूर, राजस्थान येथील जैसलमेरपर्यंत आपली 17 वर्षांची देशसेवा पूर्ण करून 31 मार्च रोजी सेवानिवृत्त झाले व शनिवार दिनांक 2 एप्रिल रोजी आपल्या जन्मभूमी पास्ते येथे पोहोचले. यावेळी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. पास्ते येथील नवनाथ घुगे, सचिन कुटे, शिवाजी घुगे, आनंद आव्हाड, पप्पू उगले, रामदास दराडे, सागर उगले, विजय कुटे, दिगंबर आव्हाड, संजू लहाने आदींनी त्यांच्या स्वागतासाठी एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात माजी आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, संजय सानप आदी मान्यवरांनी सतीश शरद कुटे यांचे स्वागत केले. या प्रसंगी सतीश कुटे यांचे वडील शरद कुटे, आई मंदाबाई कुटे, त्यांची पत्नी शारदा कुटे, मुलगी भक्ती कुटे, मुलगा प्रभाव कुटे, बहीण संगीता रामदास दराडे, भाऊ सचिन कुटे, भाऊजई सुवर्णा कुटे, चुलते विनायक कुटे, चुलती हौसाबाई कुटे, विठ्ठल कुटे, आरती विजय कुटे, नंदाबाई सुदाम कुटे, शिवाजी कुटे, भाची श्रावणी दराडे आदींचा सहकुटुंब सत्कार करून केक कापून हा आनंद साजरा करण्यात आला. कार्यक्रमास अशोक आव्हाड, दिगंबर आव्हाड, शंकर ढाकणे, अंबादास वाघ, सदू सांगळे, पोपट आव्हाड, पंढरीनाथ दराडे, भीमा लांडगे, वसंत आव्हाड, यमनाथ आव्हाड, गोरख घुगे, नाना कोंडाजी आव्हाड, बबन आव्हाड, श्याम दराडे, रामहरी उगले, योगेश घुगे आदींसह ग्रामस्थ, नातेवाईक, आप्तेष्ट मित्रपरिवार उपस्थित होता.
सेवा करून परतला आहे. आणि तसं पाहिलं तर आमच्या शरद मामाला दोन मुलं, एक मुलगी, सतीश आणि सचिन. सचिन हा शेती अतिशय उत्तम प्रकारे सांभाळत असून सतीश हा सैन्य दलामध्ये सैनिक. मामाचं कायम सांगणार आहे, माझे दोन मुलं, एक जवान आणि एक किसान, जय जवान जय किसान. आज जवान किसानच्या मदतीसाठी खऱ्या अर्थाने सेवा पूर्ण करून इथे आपल्या भूमीची, मायभूमीची, घरच्याची सेवा करण्यासाठी आज सुखरूप परत आला. त्याची पुढील आयुष्याची वाटचाल खूप अतिशय चांगली, त्याचं आयुष्य निरोगी निरामय असं जावं अशी मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, पास्ते ग्रामपंचायतीवतीने शुभेच्छा देतो. उपस्थित असलेल्या मान्यवर, आपले गटाचे सदस्य संजय भाऊ सानप, आपले पास्ते शरद काका, आपले अशोक काकड साहेब.
सांगायला अतिशय दुःख होतंय सांगताना की आईचं मुलावर किती प्रेम असतं. तिनं बिचारीनं तो हे बसलं त्यांच्या लक्षात नाही आलं, पण तिनं तो जिथं बसायचं मुलाला आपल्या त्या आनंदाच्या भरात तिथं बसली जागा पदराने पुसून काढली. हा हे जेव्हा पाहिलं ना तेव्हा अतिशय मला आनंद झाला. पण आईला किती मोठा आनंद झाला की मुलगा माझा सुखरूप घरी आलाय. हे दुःख बघून म्हणजे ते आनंद बघून मला आनंद झाला. विशेष करून माझ्या मुलीवर, माझ्या मुलीच्या म्हणजे आमच्या चेहरा हास्य होतं त्यांना गेल्यानंतर, पण आता जो वीट म्हटलं जातं संदेश आते है, तिचे संदेश बंद झाले. संदेश बंद झाले, तिला आता संदेशाची गरज नाही आहे. तिचे पती तिला नेहमी समोर दिसणार आहे. हा आनंद आहे आणि हा आमच्या सगळ्या विंचू परिवाराचा आणि कुटे परिवाराचा आणि आपल्या सर्वांचा आनंद आहे. मला खूप बोलायचं पण आता पुढे बोलता येत नाही, खूप भरून आल्यासारखं झालंय. ठीक आहे, मी आपल्या सर्वांची रजा घेतो. दोन शब्द माझे संपवतो.
आमच्या मामी ज्यावेळेस दाजींना रेल्वे स्टेशनला घ्यायला गेले तो क्षण सांगितला आणि त्यांचा पण ऊर भरून आला. आमचे दाजी सुखरूप 17 वर्षानंतर घरी रिटायरमेंट घेऊन घरी आले आणि या आनंदाच्या क्षणात आणि आपल्या कुटुंबामध्ये परतले. त्याचा सगळ्याच नातेवाईक, मित्रपरिवार, गावाला सगळ्यांना आनंद आहे. कारण सैन्यामध्ये गेलेले जे कोणी सैनिक असतात त्यांना भरपूर खडतर अशा ठिकाणी जाऊन, जसं आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याला जसं गरम होतं, आपण AC लावतो, पंखा लावतो, तसं ते 0 डिग्री म्हणजे एकदम 0 डिग्रीमध्ये बर्फात त्यांना ड्युट्या करायच्या असतात. आपण जसे आपल्या घरामध्ये इथे AC लावतो तसं त्यांना तिथं त्यांची गरम AC लावावं लागते. अशा एकदम खडतर ठिकाणी प्रत्येक सैन्याला ड्युटी करायला लागत असते. हे आम्ही आमचे मित्र, काही आमचे नातेवाईक आणि या दाजींच्या सतत आम्ही कुणी सुट्टीवाले त्यांना विचारत असतो का तुमची ड्युटी कशी आहे, कुठं गेली, काय केली. तर प्रत्येक सैन्याला सैनिक जो भरती होतो अशा खडतर ठिकाणी त्यांना जाऊन ड्युटी करायची असते. आणि या सगळ्या मोठमोठ्या संकटांना तोंड देऊन आमचे दाजी घरी सुखरूप आले, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
त्यांनी मला सतीशबद्दल सांगितलं की तात्या, आज सतीश गावी येणार आहे आणि त्याचा कार्यक्रम त्यांच्या घरी ठेवलेला आहे. माझ्या मित्राचा नंतर मला फोन आला शरदचा किंवा मुलाचा सत्कार समारंभ ठेवलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ज्ञानेश्वर आणि तू दोघं 2 वर्ष बरोबर बागडोगरा कुठेतरी एकत्र होते आणि तो खूप माझ्याजवळ सतीचे गुण गात होता. सतीचा खरं मला बघितल्यानंतर मला सुद्धा माझ्या एअरफोर्स मधले दिवस आठवले की त्याच वेळेस जे कष्ट आपण करतो किंवा देशासाठी जी आपण तळमळ करतो सर्व आपण विसरून जातो आणि फक्त देश एक नजरेसमोर ठेवून आपले आपण कर्तव्य बजावत असतो. त्याच्यामध्ये सतीशने सुद्धा प्रामाणिकपणे कर्तव्य बजावून 17 वर्ष सेवा करून आपल्या मायदेशी परतलेला आहे. आणि त्यांच्या सासऱ्यांनी त्यांच्या माऊलीबद्दल जे सांगितलं ते खरोखर डिफेन्समध्ये किंवा सैन्य दलामध्ये काम करत असताना जेव्हा मुलगा परत येतो, हे मी सुद्धा माझ्या आईवडिलांकडे भावा बहिणीकडून अनुभवलेलं आहे की त्यांना एक प्रकारचं अतिशय चांगलं प्रेम दाटून येतं आणि त्यांना असं वाटतं की माझा मुलगा एकदाचा त्या मिलिटरीच्या जाचातून सुटला आणि स्वतंत्र जीवन जगण्यासाठी मोकळा झाला.
तर सतीश आणि मी बालपणीचे मित्र आम्ही जवळपास पहिली ते दहावीपर्यंत आम्ही एकाच बेंचवरती बसणारे. त्यानंतर 11वी 12वी सतीश आणि आम्ही बरोबरच कॉलेजला होतो. तर सतीश अतिशय पहिल्यापासून हुशार आहे. फर्स्ट बेंचवर ज्याप्रमाणे वागतो त्या पद्धतीने त्याची म्हणजे आमची मैत्री. मला आजही तो दिवस आठवतोय. त्याला आर्मीची भरती, तो भरती झाला आणि इथंच याच पडवीमध्ये त्याच्यासोबत आम्ही त्याला नेऊन घालण्यासाठी गेलो होतो. म्हणजे अक्षरशः ज्या दिवसाच्या भावना होत्या घरच्यांच्या तशाच भावना आज खूप तीव्र झालेल्या आहे. तो दिवस आणि आजचा दिवस याच्यात जवळपास 17 वर्षाचं अंतर कधी पास होऊन गेलेले हे आज माझ्या पुढे पूर्ण माझ्या डोळ्यापुढे पूर्ण पास होऊन गेलं. आणि अक्षरशः माझे पण डोळे भरून आले का आपला आज मित्र एक देशसेवा करून सुखरूप घरी आलाय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आयुष्याच्या या वळणावरती त्याला अजून खूप पुढे पळायचंय. त्याला इथून पुढे आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं सर्व आम्ही त्यासोबत आहेच आहे. इथून पुढे त्यांनी त्याचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि व्यवस्थित जगावं आणि त्याच्यासाठी जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही सर्व त्याच्या पाठीशी पाठबळ देऊन उभे राहणार आहे.
आपल्या गावातील एक जवान सतीश कुटे हा आपली सर्व्हिस 17 वर्षाची पूर्ण करून घरी आला आणि त्याचा सत्कार करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आज नाशिक कारखान्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होता आणि त्याच्यामुळे मला येण्याचा उशीर झाला, परंतु भाऊंनी सांगितलं होतं की किती वाजले तरी यावं लागणारच आहे. आणि खास करून देश सेवा करून आलेल्या एखाद्या जवानाच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी हे आनंद सोहळ्यासाठी उपस्थित राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
आताच सतीशने त्याचे सर्व अनुभव बरेच सांगितले, परंतु आज मागे वळून पाहताना त्यांनी अनुभव सांगितलेले आपल्याला. परंतु जेव्हा कामावर असताना आपण जाताना आपण परत घरी येऊ का नाही याची शाश्वती ना त्याला ना घरच्यांना होती. परंतु परमेश्वराची कृपा, आईवडिलांचे आशीर्वाद आणि सर्व मित्रांचं प्रेम असेल किंवा सर्वांचा आशीर्वाद असतील, तो त्याची सर्व्हिस पूर्ण करून आज आला. त्याचं भावी आयुष्य सुखकारक जावं, कारण 17 वर्ष खडतर सेवा केलेली आहे, त्याची भरपाई आता परमेश्वरांनी त्याला द्यावं आणि सुखकारक आणि आनंददायी भावी आयुष्य जावं. त्याला, त्याच्या पत्नीला, मुलांना, आईवडिलांना पुढचे सगळेच दिवस आनंदायी जावे अशी परमेश्वराची.